बऱ्याचदा आपण जेव्हा डेअरीमधून दही आणतो ते अगदी घट्टसर, मलाईदार, अगदी क्रीमी असतं. तसंच दही आपण घरी बनवतो, परंतु तसं होत नाही. परंतु आज आपण हीच डेअरीसारखं दही घरच्या घरीच कसं बनवायचं तेही अगदी सोप्या पद्धतीने, त्यात आपल्याला काही मिसळायची गरज नाही किंवा घट्ट होण्यासाठी यामध्ये आपण मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर काहीही न वापरता अगदी डेअरीसारखं घट्टसर दही आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. फक्त काही गोष्टींची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे, ती जर घेतली तर आपलंसुद्धा दही अगदी डेअरीसारखं तयार होणार आहे. इथे तुम्ही पाहिलंच असेल, दही अगदी उलटं जरी केलं ना तरीही अजिबात पडत नाही. अतिशय मस्त असं पांढरं शुभ्र, अगदी तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता इतकं घट्टसर हे दही आपलं तयार होतं. तर हे पहा, तुम्हाला सुरीने सुद्धा कट करून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की आपलं जे दही आहे ते किती घट्ट आणि मस्त असं मलाईदार तयार झालेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डेअरीसारखं घट्ट दही बनवण्यासाठी काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. तर आपण जे पातेलं घेणार आहे यामध्ये आपण दूध गरम करणार आहोत, ते अगोदर थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दूध पातेल्यामध्ये टाकू आणि गरम होण्यासाठी ठेवू तेव्हा जे दूध आहे ना हे तळाशी लागतं, तर असं होऊ नये त्यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकलं म्हणजे पातेलं आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे जे दूध आहे म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध या ठिकाणी मी वापरलेलं आहे. तेव्हाच आपलं जे दही आहे ना ते अगदी डेअरीसारखं घट्ट आणि मलाईदार तयार होणार आहे. जर तुम्हाला थोडंसं पातळसर म्हणजे ज्या दह्यामध्ये थोडं पाणी असतं तसं दही बनवायचं असेल तर तुम्ही पॅकेटवालं दूध घेऊ शकता किंवा गाईचं दूध वापरलं तरीही चालेल. आता हे जे दूध आहे ना ते आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनटं छान अशी उकळी काढायची आणि अगदी थोडंसं म्हणजे साधारणतः चमचा दोन चमचे जे दूध आहे हे थोडंसं कमी होईल एवढंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पूर्णपणे आटवायचं नाही, अगदी थोडंसं म्हणजे त्यात थोडाफार जो पाण्याचा अंश असतो ना तो पूर्णपणे निघून जाईल एवढंसं दूध आपल्याला आटवायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून तळाला दूध लागू नये, कारण फुल फॅट क्रीमचं जे दूध असतं ना हे तळाला लगेच लागतं, कारण त्यामध्ये बरेचसे फॅट्स असतात, त्यामुळे आपल्याला हे सतत चमच्याने ढवळायचं आहे अधूनमधून. आता हे उकळवून झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी थोडंसं कमी झालेलं आहे, जास्त नाही. फक्त ह्या दुधामधला थोडाफार जो पाण्याचा अंश असतो ना तो आपल्याला पूर्णपणे घालवायचा आहे, कारण पाण्याचा अंश राहिला तर आपलं जे दही आहे ना हे थोडंसं पातळ होतं. यासाठी आपल्याला जे पाणी आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता हे जे दूध आहे ना हे खूप गरम आहे, त्यामुळे हे दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड म्हणजे अगदीच थंड नाही, तर यामध्ये जर बोट बुडवून बघितलं ना तर हाताला सोसवतंय एवढं आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. हे आपल्याला पूर्णपणे थंडही नाही करायचं आणि पूर्णपणे गरमही नाही करायचं. पूर्णपणे गरम दुधामध्ये जर तुम्ही दही बनवलं तर त्याचं पाणी तयार होतं आणि अगदीच थंड असेल ना तर जे दूध आहे ना त्याचं व्यवस्थित दही जमत नाही. तर हे पहा, अगदी मी बोट बुडवते ना तर बोटाला सोसवतंय एवढं हे कोमट झालेलं आहे. म्हणजे दह्यासाठी हे जे दूध आहे ना हे परफेक्ट आहे. आता यात आपल्याला विरजण घालायचं आहे. आता इथे मी दोन चमचे दह्याचं विरजण घालत आहे. ज्या वेळेला तुमच्याकडे दह्याचं विरजण नसेल तर त्यावेळी तुम्ही एक चमचाभर लिंबाचा रस किंवा दोन हिरवी जी मिरची असते ना ती ह्यामध्ये घालू शकता. जर तेही नसेल तर अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड दुधामध्ये मिसळून ते सुद्धा तुम्ही विरजण बनवून ह्या दह्यामध्ये टाकू शकता. परंतु माझ्याकडे दही होतं त्यामुळे इथे मी दोन चमचेभर दही घेतलेलं आहे. हे छान असं फेटून घ्यायचं आहे जेणेकरून त्यामध्ये काही गाठी गुठळी राहणार नाही. तर हे पहा, अगदी मस्त असं हे फेटून घेतलेलं आहे. इथे पुन्हा एकदा सांगते, जर तुमच्याकडे दह्याचं विरजण नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस, लिंबू सत्व किंवा मिरची वापरून सुद्धा हे दही बनवू शकता. तर इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे. अजून एक इथे महत्त्वाची टीप मला तुम्हाला सांगायची आहे. दही लावण्यासाठी शक्यतो एखादं धातूचं भांडं म्हणजे स्टीलचं भांडं घेऊ शकता किंवा माझ्याकडे हे पहा अशा पद्धतीचं मातीचं भांडं आहे, तर तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा लावू शकता. मातीच्या भांड्यामध्ये जे लावलेलं दही असतं ना त्याची टेस्ट अप्रतिम लागते. जर असेल ना तर नक्की तुम्ही हे मातीच्या भांड्यामध्ये लावा किंवा कुठल्याही धातूच्या भांड्यामध्ये लावू शकता. म्हणजे स्टीलचं एखादं ताट असेल किंवा पातेलं असेल त्यामध्ये तुम्ही हे दही सेट होण्यासाठी ठेवू शकता. फक्त काचेच्या भांड्यामध्ये आणि चिनी मातीच्या भांड्यामध्ये हे दही लावायचं नाही, कारण काचेचा गुणधर्म हा थंड असतो आणि चिनी मातीचं म्हणजे जे आपलं सिरॅमिकचं जे भांडं असतं ना त्यामध्ये सुद्धा लावू नका, त्यामध्ये दही व्यवस्थित सेट होत नाही. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर दोन चमचे जे दही होतं ते मी ह्या भांड्यामध्ये टाकून छान व्यवस्थित सर्व बाजूंनी लावून घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा चमचा बाकी राहिलेला असेल ते आता आपण वरतून टाकून घेणार आहोत. म्हणजे सर्व दुधामध्ये सर्व जे विरजण आहे दह्याचं ते व्यवस्थित मिक्स होईल. तर हे पहा, अगदी अर्धा चमचाभर इथं दही शिल्लक राहिलेलं आहे. त्यात आता थोडंसं जे दूध आहे ते टाकून घेऊया आणि हे सुद्धा विरजण म्हणजे हे जे दही आहे ते सुद्धा ह्या भांड्यामध्येच टाकून देऊया. अगदी जास्तही टाकू नका, नाहीतर आपलं जे दही आहे हे जास्त आंबट होण्याची शक्यता असते. आता इथे मी दोन चमचे घेतलेलं आहे, हे अगदी परफेक्ट आहे. यात आपलं जे दही आहे हे जास्त आंबटही होत नाही आणि कमी आंबट होत नाही, अगदी परफेक्ट आहे. आता दही जे आहे हे व्यवस्थित मिसळून घेऊया आणि दही ठेवताना एखाद्या गरम जागी आपल्याला ठेवायचं आहे. आणि आता हे झाकण ठेवून अगदी पाच ते सहा तास अगदी किचन ओट्यावर म्हणा किंवा ओव्हनमध्ये जर तुम्ही जर ठेवलं ना, जिथे ऊब असते, उबदार ठिकाणी आपल्याला हे दही ठेवायचं आहे, म्हणजे जे दही आहे हे व्यवस्थित सेट होतं. आणि झाकण ठेवल्याच्या नंतर हे आपल्याला अजिबात उघडून बघायचं नाही पाच ते सहा तास. आता इथे बघा पाच ते सहा तास झालेले आहे. हे मी किचन ओट्यावर ठेवलेलं होतं. पाच ते सहा तासानंतर दही आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. परंतु अगदी आपल्याला वड्या कापायच्या असेल ना तर हे आपल्याला दोन ते तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे किंवा रात्रभर जरी ठेवलं ना तरीही चालेल. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर इथे मी रात्रभरासाठी हे जे दही आहे हे ठेवलं होतं. आता हात लावून इथे तुम्हाला दाखवत आहे. तर अजिबात हाताला कुठेही पाणी लागत नाही. आता तुम्हाला उलटंही करून दाखवते, म्हणजे आपलं जे दही आहे किती व्यवस्थित असं सेट झालेलं आहे इथे तुम्हाला दाखवते. जराही पाण्याचा अंश या दह्यामध्ये म्हणजे या दह्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही. कारण मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण दही लावतो ना त्यातलं जे काही राहिलेलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण जे मातीचं भांडं आहे हे शोषून घेतं आणि त्यामुळेच आपलं जे दही आहे हे अगदी मस्त असं घट्टसर तयार होतं. तर हे पहा, अगदी उलटं केलं तरीही दही अजिबात पडत नाही. आता काढूनही दाखवते, त्यावरून तुम्हाला समजेल की आपलं जे दही आहे हे अगदी मस्त असं डेरीसारखंच तयार झालेलं आहे. बरेच जण हे दही लावत असताना यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर मिक्स करतात, त्यामुळे दही तर घट्ट होतं परंतु जी ओरिजिनल दह्याची चव असते ना तशी येत नाही. हे जे दही आहे ना आपण अगदी पारंपरिक पद्धतीने लावलेलं आहे, यामध्ये काहीही मिक्स केलेलं नाही, त्यामुळे आपलं जे दही आहे हे चवीला सुद्धा छानच लागतं. त्यातले त्यात मातीच्या भांड्यातलं दही अजूनच छान लागतं. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण दही लावतो तर जे मातीचं भांडं आहे हे स्वच्छ कसं करायचं. आता हे स्वच्छ करण्यासाठी जेव्हा दही संपतं त्यावेळेला हे एका पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर मीठ आणि हळद चोळून व्यवस्थित हे भांडं अगदी सहजरित्या स्वच्छ होतं, अजिबात जास्त खराब होत नाही आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे यूज करू शकतो. तर हे पहा, दही मी इथे काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला कट करून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपलं जे दही आहे हे परफेक्ट डेअरीसारखं तयार झालेलं आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि तुमचंही दही माझ्यासारखं घट्ट आणि क्रीमी तयार झालं की नाही ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.